यामा म्हणजे क्वालिटी स्टाईल आणि विश्वसनीयता म्हणजे परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले स्क्वेअर सुसज्ज शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे यामा शाहू मार्केट यार्ड समोर कोल्हापूर यामाची सर्व मॉडेल्स हजार स्टॉक मध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे जर पक्षाने मला उमेदवारी दिली तर इचलकरंजी शहराच्या जिवाळाचा पाणी प्रश्नासह सर्व मूलभूत प्रश्न निश्चितपणे सोडू अशी ग्वाही इचलकरंजी शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजय कांबळे यांनी दिली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय कांबळे युवा मंच आणि चोंडेश्वरी युवा फाउंडेशनच्या वतीने स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले त्याप्रसंगी ते बोलत होते प्रारंभी स्वागत बाबासाहेब कोतवाल यांनी केले तर प्रास्ताविक प्रकाशराव सातपुते यांनी केले पुढे बोलताना संजय कांबळे यांनी मी एकवीस वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करत आहे आणि या कालावधीत उपनगराध्यक्ष पदे भूषविले या काळात शहरातील अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याबरोबरच विविध लोकोपयोगी विकास कामे केले सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा आपल्या ध्येयामुळेच महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी आपल्याला दिलेला पाठिंबा पाहता मला नवी ऊर्जा मिळाली आहे त्यामुळेच आपण विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची इच्छा बाळगली त्यानुसार काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात आमदार सतेज पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेऊन महाविकास आघाडीकडून उमेदवारीची मागणी केली आहे त्यावेळी नेत्यांनी तयारीला लागण्याचे आदेशही दिले असल्याचे सांगत मला सर्वांनी पाठबळ देण्याची विनंती केली प्रसंगी मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके यांनी शहराचा पाणी प्रश्न सोडविण्याच्या दृष्टीने गत पाच महिन्यात खासदार धैर्यश्री माने यांनी किमान बैठक लावण्याची तसदी घेतली नाही तसेच आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रयत्न करणे अपेक्षित होते त्यामुळे यंदा परिवर्तन घडून सर्वांना सदैव सोबत घेऊन जाणाऱ्या संजय कांबळे यांच्या पाठीशी राहूया असे आवाहन केले यावेळी प्रकाश मोरबाळे उदय बुगड प्रमोद पाटील सुहास जांभळे रियाज चिकोडे सयाजी चव्हाण संतोष कांदेकर विश्वनाथ मुसळे शीतल दतवाडे आदींनी मनोगत व्यक्त करत पक्षाने त्यांना उमेदवारी दिल्यास महाविकास आघाडी एकजुटीने त्यांच्या सोबत राहील असा विश्वास दिला या मेळाव्यास चंद्रकांत शेळके धोंडीराम कस्तुरे मुरलीधर निमणकर शिवाजी शिंदे सुरेश भुते प्रमोद मुसळे आनंदराव साखरे विलास पाडळे मधुकर वरुटे यांच्यासह देवांगोष्टी समाजाचे सर्व पदाधिकारी महिला तसेच युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मेळावा यशस्वी होण्यासाठी संजय कांबळे युवा मंच आणि चौंडेश्वरी युवा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले आभार पंडित ढवळे यांनी मानले